नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. मोदींनी आणि आपल्या लष्कराने, आपल्या सैन्याने पाकिस्तान आणि त्याने पोचलेल्या दहशतवाद्यांना मोठा अद्दल घडवली आहे. म्हणजे होत्याचे नव्हते झाले. कालपर्यंत मस्ती करणारे मंडळी हा कुठल्या बिळात लपून बसली आहेत. मध्यरात्री आपले लष्कराने हवाई हल्ले केले, त्यात जवळजवळ 100वर दहशतवादी मारले गेले आहेत. दहशतवाद्यांचे अड्डे म्हणजे 9 जागी पाकिस्तानमध्ये 9 जागी यांचे लष्करी तळ होते दहशतवाद्यांचे. तिथं त्यांचे एकूण 21 अड्डे होते. त्या प्रत्येक अड्ड्यावर हवाई हल्ले करून आपल्या लष्कराने ते अड्डे उद्ध्वस्त केले. हे सर्व फक्त 25 मिनिटात खेळ खल्लास. म्हणजे रात्री मध्यरात्रीनंतर 1:05 हवाई हल्ले सुरू झाले आणि 1:25 संपलं. म्हणजे आपली विमानं बॉम्ब वगैरे टाकून सर्व साफ सुथरा करून भारतात परत, भारताची ताकद आहे. आणि यावेळी ही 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 जी लढाई आहे ही फत्ते कोणी केली? ते दोन दुर्गा म्हणजे धर्म विचारून दहशतवाद्यांनी आपल्या लोकांना मारलं. आता धर्म सांगून टिपून टिपून भारताने सफाया केला. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, मसूद अझहर हा दहशतवादी आहे, दहशतवाद्यांचा म्होरक्या आहे. म्हणजे पाकिस्तानने जे काही आतंकवादी पोचलेले आहेत आणि त्या आतंकवाद्यांचे 2-4 म्होरके जे आहेत, संघटना जे आहेत, त्यातला ही एक संघटना आहे मसूद अझहर. त्याच्या कुटुंबातले 14 लोक मारले गेले आहेत या हवाई हल्ल्यामध्ये. त्याचा भाऊ मारला गेला, त्याच्या कुटुंबातली बहीण मारली गेली, भाचा मारला गेला, टोटल 14 लोक मारले गेले. पण हा हाफिज सईद हा मात्र वाचला आहे.
मसूद अझहर हाही वाचलाय. त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे की मी मेलो असतो चांगलं झालं असतं, पण त्याचाही नंबर येणार आहे. हा तर पंतप्रधान मोदींचा हा ट्रेलर आहे. हा हल्ला म्हणजे हा म्हणजे काय, the end नाही, समाप्ती नाही. विमानं पुन्हा येणार आहेत, मी पुन्हा येईन, तशी विमानं पुन्हा येणार आहेत. आता ही कामगिरी कोणी केली असेल? अवघ्या 25 मिनिटात खेळ खल्लास पाकिस्तानचा. ही कामगिरी करणाऱ्या दोन दुर्गा आहेत, महिला आहेत दोन्ही. पहिली आहे एक कर्नल सोफिया कुरेशी आणि दुसरी आहे विंग कमांडर व्योमिका सिंग. म्हणजे या दोन्ही महिलांचं कौतुक होत आहे. म्हणजे मोदी कुठली गोष्ट करतात ते फार विचार करून त्यांनी या कामगिरीसाठी, या हल्ल्यांसाठी कुणाला निवडलं? दोन महिलांना निवडलं, दोन सुपर लेडी, धाडशी महिला. ते विमानं उडवणं, लढाऊ विमानं उडवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. मोदींनी त्यातल्या त्यात जे अनुभवी आहेत, ज्यांनी अशा कामगिरी केल्या आहेत, त्या दोन दुर्गांना मोहिमेवर पाठवलं, त्या फत्ते करून आल्या. जे 46 पर्यटक मारले गेले, आपल्या अनेक भारतीय पुरुषांचा जीव घेतला गेला, रक्त सांडलं, अनेक महिलांचं कुंकू पुसल्या गेलं. त्या कुंकवाची आठवण ठेवून मोदींनी या मोहिमेचं नावच ठेवलं होतं operation sindoor. म्हणजे मोदी 3 निवडणुका जिंकल्या ते उगाच नाहीच. operation sindoor आणि पुढच्या 2 निवडणुकांची त्यांनी बंदोबस्त करून ठेवलेला आहे. येत्या सप्टेंबरमध्ये मोदींना 75 वर्षे पूर्ण होत आहेत, पण मोदी आता काय रिटायर होणार नाहीत. ह्या एका मोहिमेने मोदींना प्रचंड जीवदान मिळालंय. आणखी 2 निवडणुका मोदी कुठेही जात नाहीत. आणखी 2 निवडणुका लढवतील, ते जिंकतील, भाजपला जिंकवून देतील आणि आणखी 10 वर्षे मोदीच पंतप्रधान राहतील. त्यामुळे राहुल गांधींनी त्या काळात आपल्या विदेशात सुट्ट्या वगैरे भरपूर घेऊन टाकायला ठेवाव्या, कारण 10 वर्ष भारताचं पंतप्रधान पद हे बुक आहे, ॲडव्हान्स बुकिंग झालेलं आहे.
नंतर राहुल गांधी किंवा त्यांचे कुठल्याही काँग्रेसला किंवा कोणत्याही अपोजिशनला काही संधी नाही. आज ज्या पद्धतीने प्रतिक्रिया आल्या आहेत, म्हणजे राहुल गांधींनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे की सैन्य दलाचा अभिमान आहे. शरद पवार नेहमी वाकडे बोलणारे शरद पवार म्हणाले, हो आता पाक लष्करावर म्हणजे आपल्या या सैन्याने आपल्या हवाई हल्ले आज आपण जे केले त्यात लष्करावर आपण बॉम्ब टाकलेले नाहीत किंवा पब्लिक जी आहे, सर्वसामान्य नागरिक जे आहेत पाकिस्तानचे, त्यांच्या घरावर आपण बॉम्ब टाकलेले नाही. आपण फक्त यांची जी दहशतवाद्यांची अड्डे होते ते अड्डे आपण उद्ध्वस्त केले. इतके परफेक्ट बॉम्बिंग झालेलं आहे की एकही नागरिक मरण पावलेले नाही, दुश्मन खात्मा झाला आहे. त्याबद्दल शरद पवारांनी कौतुक केलं की बाबा आता एक काळ असा होता की पुरावे मागत होते काँग्रेसवाले, काय तिथं पुलवामा किंवा काय जे आहे ते पुरावा कुठे आहे. आता मोदींनी ती सोय ठेवलेली नाही, कारण हल्ले झाले, हल्ले केले, त्याचं सर्व रेकॉर्डिंग वगैरे घेऊन झालेलं आहे. आता म्हणजे विरोधकांची तर म्हणजे आता बोलती बंद झालेली आहे आणि ते दहशतवादी जे आहेत ते शवपेट्या मोजतायत, शवपेट्या. म्हणजे हे सर्व ISI, याच्या मागे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना जी आहे ती ISI आहे. आता 50-50 200 लोक मारले म्हणून पाकिस्तान त्या शांत बसेल अशातली परिस्थिती नाही. तो पुन्हा पुन्हा तो सुरू होऊन जाईल, कारण त्यांचं कामच ते आहे की बघ इकडे दहशतवादी पाठवायचे आणि काहीतरी काड्या करायच्या. हे हाफिज सईद, मसूद अझहर वगैरे वगैरे हे जे चेहरे आहेत, उद्या हे लोक मरतील तर त्याच्या जागी दुसरे दहशतवादी येतील. दहशतवादाला पाकिस्तान पोचतोय. त्यामुळे तुम्ही पाहाल आज पूर्ण जगाने आज भारताच्या पाठीशी उभा झाला आहे पूर्ण जग. एक चायना सोडून, चीन सोडून, चीन अजून काही बोललेलं नाही, पण चीन पाकिस्तानच्या मदतीला अजून गेलेलं नाही, हेही महत्वाचं आहे. त्यामुळे चीनवर सुद्धा आता जगाचा दबाव आहे की तुम्ही तिकडे जाल तर तुम्ही दहशतवादाच्या पाठीशी आहात असा मेसेज जाईल जगामध्ये.
ही मोदींची जादू आहे. मोदी मोदी संपले किंवा मोदी थकले वगैरे अशी भाषा जी सुरू झाली होती, ती भाषा बोलणाऱ्यांना आजच्या कारवाईने मोठा तडाखा दिला आहे. मोदी है तो मुमकिन है. पण एक लक्षात घ्या, हे तर ट्रेलर आहे, मोदींचं हे ट्रेलर आहे. आता असली सिनेमा तो अभी बाकी आहे. त्या सिनेमाची वाट पहा. नमस्कार.